नमस्कार, मी bharatbhushan shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, एक अतिशय छानसा विनोद आहे. काय होतं, महानगरपालिकेकडनं झाडं लावायचं कॉन्ट्रॅक्ट द्यायचं ठरतं. मग त्याच्यासाठी टेंडर मागवतात. मग तीन मित्र असतात, ते एकत्र टेंडर देतात आणि त्यामध्ये ते असं ठरवतात की आपण तिघांनी काम वाटून घेऊया. एकानं खड्डा खणायचा, दुसऱ्यानं त्याच्यामध्ये झाड लावायचं आणि तिसऱ्यानं तो खड्डा बुजवायचा. असं तिघंजणं काम वाटून घेतात आणि ते तिघंजणं टेंडर भरतात आणि नेमकं त्यांचं टेंडर पास होतं. झालं, मग काय एक तारखेपासून काम सुरू करा असं ते ठरतं. एक तारखेला काम सुरू होतं आणि बघितलं तर एक जण खड्डा खणतो, दुसरा मागणं बुजवतो, परत खड्डा खणतो बुजवतो, खड्डा खणतो बुजवतो, असं चालू आहे त्यांचं. मग एक जण अडवून विचारतो त्यांना, तुम्ही काय करताय म्हणलं, हे खड्डा खणतोय आणि बुजवतोय. तो म्हणतो, काय झालं, आम्ही तिघा मित्रांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं, एकानं खड्डा खणायचा, एकानं झाड लावायचं आणि एकानं तो बुजवायचं. आणि त्यानं ज्यानं झाड लावायचं ना तो आज आलाच नाही.